ते वरिष्ठ जे आमदार खासदार ते करतील पण आपला पर्व कसा वाचवता येईल मी काय उपाय शोधवतो वन खात्याकडे त्यांनी या गोष्टी लक्ष द्यायचंय माझ्या दोन हजार सतरा अठराच्या काम करत असताना आपल्या टीव्ही घटना घडल्यात त्याच्यामध्ये महिला आणि छोटी मुलं जास्त आहेत त्याच्यामध्ये सायंकाळी सहा ते सात आणि सकाळी पहा ते पाच ते सातच्या दरम्यान या घटना घडत त्यासाठी आपण काय सुरक्षा केली पाहिजे सीसीटीव्ही बसून सगळे चर्चा झालेली मी जे मुद्दे काढून आणले होते ते आता त्याच्यामध्ये लेझर लाईट एक महत्वाचा मुद्दा आहे जर आपण बॅटरी मारली तर बिबटे घाबरत नाही पण लेझर बारीक असला तो जर फिरवला तर बिट्ट लांब पडतो मी स्वतः त्याचा सर्व्हे केलेला आहे कारण की त्याच्यानंतर आपला बजेट वर कंपाऊंड देणं जुन्नर तालुक्यामध्ये शिळी कोंबडी आणि जे काही आहे हे आदिवासी समाजाकडे जास्त येतात तर त्यांना झिरोब बजेटवर आपल्याला कंपाऊंड कसं देतात याचा प्रयत्न करा त्याच्यानंतर मग एम एसीबी दिवसाला एक जुन्नर तालुक्याला असावी ही कळकळची शेतकऱ्याची विनंती राहील आणि ती आजपासून तुम्ही पारित करावी अशी माझी विनंती राहील त्यानंतर पाटबंधारे खातं सुद्धा याच्यामध्ये बंद आहे खाता तर पाठ बंद त्याच्या त्याच्यामधून झोडप खूप आलेली आहे तेव्हा पाटबंधारांना विनंती करा ती जी झोडप आहे ती सगळी साफसुक करा कारण की तीस टक्के गावं ही पाटावरून जातात कारण रस्ता हा तो पाटावरून तिथं पण हल्ले बराची वेळ झालेले आहेत त्यानंतर पीडब्ल्यूडी पण सांगा कारण ते मागे झाले झालेला असे काही मुद्दे काढलेले आहेत पण एक मत मुद्दा हसण्यासारखा नाही पण तिथं जर आपल्याला प्रयत्न करताल तर पहा जर मला मुबाळ्याचा वास आवडतो तर मी एखाद्या सीटवाल्याकडे जर गेलो तर मोगऱ्याचा सेंट द्या म्हणलं तर तो मोगरे सेम टू सेंट देतो तसं बिबट्या हा हत्तीला आणि वाघाला खूप घाबरतो तर त्या स्वरूपामध्ये जर आपल्याला रात्रीच्या जा पारी जायचीच जा वेळ आली तर असे स्प्रे जर आपण तयार करून घेतो वन खात्याने तर त्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे शंभर टक्के तुम्ही पहा म्हणजे मी त्याचा अभ्यास केलेला आहे म्हणजे आमचे बाबा सांगायचे बिबट्याच्या काळामध्ये यायचा तर हत्तीची जे शेण असायचं ते जर घरापासून ठेवलं तर बिबट्या येत नसायचा वाघ येत नसायचा तुम्ही कधी एखाद्या प्राणी संग्रहालयामध्ये गेले प्राणी संग्रहामध्ये गेले बिबटे आणि वाघ जर शेजरला असाल तर वाघ हात पूर्ण रानामध्ये भेटतो पण बिबटे आर्ग रानामध्ये भेटतो तो स्मेल आपल्याला कसा कॅच करता त्याचा प्रयत्न करावा असे काही जे उपाय छोटे मोठे आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन गोंड करताय याच्याकडे घेऊन जाऊन उपाय सांगितला हा जुन्नर तालुक्यातल्या बोली वाचवण्यासाठी आणि बिबोट मुक्त करण्यासाठी तुम्ही आहात तुम्ही किती दिवस त्याच्यात निर्णय घेणार तुम्ही पहा तुम्ही आज आमचे आदरणीय तुम्हीच सगळं काही करू शकता एक महिना घ्या एक वर्ष घ्या एक वर्ष नंतर काही तुम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहे पण तुम्ही नाही केलं तर हा ही जनता आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही त्यामुळं तुम्ही आम्ही कोणा आरोप करत नाही समजा मी मध्ये आंदोलन केलं दोनच मिनिटं आंदोलन केलं पण जातात खरंच सांगतो मी अक्षरशः दोन पंधरा लाख रुपये दोन हजार वीस मध्ये सुद्धा मी शिरोई जाती शेळ्या पाहिल्या होत्या तेव्हा सुद्धा हल मी हल्ला केला रोपाल मी सगळे तेव्हा पण माझे सात लाख रुपये गेले आता सगळे येऊन पाहून गेले सर माझं कंपाउंड किती लाखायचं आहे आज एक पण आणि त्याच्यामुळे कंपन्ड जाऊ द्या मीडिग शिव देच सुरू आहे तीन वर्ष होणार आहे सगळे संभाव लागलं तेव्हा असं जीव आहे हे सगळ्या गोष्टी होणार आहे पण हे जे आहेत नेझरलाईंट तुम्ही नेझरलाईंट आपण आता त्या दिवशी मी आपल्या सोळापूर्वी पूर आलाय तिथं नाही का आपलं तो भोंग म्हणतो त्याला त्या भोंग्याची एक छिप बनवा त्याच्यामध्ये हत्तीचा आवाज आणि वाघाचा आवाज एड करा आणि गोर गरीब शेतकऱ्यांना द्या तो आवाज जर वाजला तर बिबट्याने बिबट्या पेट्रोल टाकण्यासारखं टाकण्यासाठी पोहोचले समजून घ्या मला काय म्हणायचं ते हा एवढं पोहोचले मी सगळं आधी असतील त्याच्यावर त्याच्यामुळे तुम्ही ह्या छोट्या छोट्या उपाय आहेत ना उपाय याच्या लक्ष द्या बिघडमुक्त खासदारांना आमदार करणारे तालुका टाकणारचे काय काळजी करायची नाही हा एक खंबीर होतो गोप बिघडमुक्त तुम्ही दावा करा पण त्रिपटापासून आपले जे मृत्यू होतात त्याच्यावर विलास करण्यासाठी वन हो खात्याला त्वरित निधी एखाद्या बरोबर जा तुम्ही आज ठेवले करून घेणे गुळगुळीत झाले पण एक नंबर काम केलं पण आता बिबट्या काम करायचं एकदम निधी तिकडे जाऊ द्या सोडून द्या पण ही भोंगी आहे म्हणजे समजावून आता मला वाटलंय आमच्या आजी घरी येऊन बिट्टी आलाय तिने त्या भोंगा लावला त्याचे बिबट्या पळत नाही ना ह्या गोष्टी करा ज्यांच्याकडे शेळ्या त्यांना काय आज आपण बारीक विचार केला साहेब मी पंधरा हजार रुपयाचा मोबाईल घेऊ शकतो सात सातशे रुपयाचं दोन काय काय आहे मग केले चिप बसवा त्याच्यामध्ये वाटचा आवाज आणि हत्तीचा आवाज हत्तीचा दा आवाज आल्यानंतर बिबट्या थांबत नाही म्हणजे नाही वाटलं तर मग खाता त्याच्यावर मी जे सांगितले ते सत्य काय असते याच्यावर त्यांनी सांगावं एवढीच माझी विनंती आहे आपण बिबट्यापासून हल्ला करण्यासाठी प्रयत्न करू बिबडमुक्त तुम्ही करायचा आहे जनता तुम्हाला जर बिबड मुक्त झाला नाही जनता तुम्हाला माग करणार नाही धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र जय शिवराज